अभिनेता सुबोध भावे गेली सहा महिने बरवाचे प्रॉडक्ट वापरतो आहे. नेमका बरवाबद्दलचा त्याचा अनुभव आहे तरी काय, हे त्यालाच विचारूया का?
नमस्कार सगळ्यात पहिल्यांदा. आणि कामाक्षी, मी ज्या प्रॉडक्ट्सविषयी तू बोलतेस त्याच्यात मी स्वतःला धरत नाही, मी धरत नव्हतो.
बर.
अभिनय क्षेत्रात गेली बावीस तेवीस वर्ष मी काम करतोय, पण कधीही मी, म्हणजे हा गाढवपणा आहे, पण कधीही मी केसांची काळजी, त्वचेची काळजी या भानगडीत मी कधी पडलो नाही. एक तर तेवढा वेळ माझ्या मेंदूमध्ये नव्हता की आता आपण स्वतःच्या त्वचेची काळजी घेऊया, आणि तो वेळ त्याच्यात घालवण्यापेक्षा मी कामात घालवणं जास्त पसंत केलं.
खरं.
त्यामुळे दुर्लक्ष केलं असं म्हण, असं नाही आहे की मी कधी कुठल्या डर्मेटॉलॉजिस्टकडे गेलो नाही स्किनसाठी, पण त्याचं त्याच्यात सातत्य नव्हतं.
खरं.
आणि मला असं वाटायचं की सगळेच मार्केटिंग करायला बसलेत तर मी कशाला त्यांना अजून पैसे मिळवून देऊ, तर मी माझे पैसे त्यापेक्षा मी चांगलं कुठेतरी जाऊन जेवीन आणि काहीतरी करेन.
बर.
हे प्रॉडक्टही मला माहिती नव्हतं. म्हणजे हे असं नाही, बाजारातले अनेक कॉस्मेटिक्स मला माहितीच नाही आहेत, कारण माझा त्याच्याशी कधी संबंध झाला नाही आहे.
बरोबर.
आणि आमची मैत्रीण अभिनेत्री सायली संजीव, ती आमच्या सिरियलमध्ये काम करत असताना ती या गोष्टी काय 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 वापरायची, तर त्याचं नाव जरा वेगळं वाटलं मला, म्हणून काहीतरी विचारणा झाली आणि तिने मला हे पहिल्यांदा सांगितलं की हे तू <laughs> वापरून बघ.
खरं.
तर तेव्हाही मी म्हटलं ओके ओके ठीक आहे असं म्हणून मी ते टाळलं. मग हे कोणाचं आहे, तर बर्वे जयदेव यांचं आहे. विचार केला ह्या माणसाला कुठेतरी भेटलोय आपण, म्हणलं जयदेव म्हणजे आपला जयदेव. आणि मग <laughs> मग मी त्याला फोन केला आणि म्हणलं की अरे गधड्या, तुझं हे असे सगळ्या गोष्टी बाजारात आहेत आणि मला याच्याविषयी काही माहिती नाही. मला एका माझ्यापेक्षा लहान असलेल्या मुलीकडनं कळतं की तुझे प्रॉडक्ट्स बाजारात आलेत आणि ते सगळेजण वापरत आहेत आणि त्याच्याविषयी त्यांची मतं खूप चांगली आहेत, तर काय आहे हे, असं म्हणून फायनली जयदेव आणि तू मला भेटलात आणि ही सगळी प्रॉडक्ट्स माझ्याकडे आली आणि त्याच्यातली मी वापरायला सुरुवात केली. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्या प्रॉडक्ट्सविषयी एकदम बोलण्यापेक्षा सगळ्यात आधी आपण एक एक मुद्द्यावरनं सुरुवात करूया. आता हे जे कोरफडीचं जे आहे जेल केसांचं, तर हे मी नियमितपणे वापरतोय.
बर.
माझे केस कदाचित अजून टिकून आहेत, आत्ता मी कापलेत म्हणून बारीक आहेत, पण टिकून आहेत, त्याची वाढ चांगली आहे. पण त्याची काळजी न घेतल्यामुळे किंवा माझे केस खूप अकाली पिकलेत, म्हणजे शाळेत असल्यापासून ते पांढरे आहेत, कारण माझ्या वडिलांचे लवकर पांढरे झाले, आजोबांचे पांढरे झाले, त्याच्यामुळे माझेही केस लवकर पांढरे. तर मी खूप लहान असल्यापासून म्हणजे अकरावी बारावीपासून मी कलर करतोय केस.
हो, बर.
सुरुवातीला कदाचित नॉर्मल कलर असतील, कलर डाय असतील, नंतर मध्येच त्याच्यामुळे अपाय होतो लक्षात आल्यानंतर मेहंदी वापरणं असेल, पण सातत्याने इतकी वर्ष मी केस कलर करतोय.
मेहंदी वापरली.
केस कलर करण्याबरोबर आम्ही अनेक ठिकाणी शूटिंगसाठी फिरत असतो आणि इतकं अवेअरनेस अजिबातच मला नाही आहे की आपण म्हणजे बऱ्याच ठिकाणचं पाणी बदलतं त्याचाही केसांना त्रास होतो किंवा आपण काय खातो त्याच्यावरही केसांची वाढ आणि त्याचं गुण अवलंबून असतात.
खरं. अगदी.
तर ह्याचा अवेअरनेस यायला एक तर उशीर झाला किंवा हा खूप उशिरा लक्षात आला किंवा तेव्हा असं कोणी सांगणार नव्हतं की म्हणजे मुळात ॲक्टर व्हायचे तर आपल्याला अभिनय आला पाहिजे हेच आम्हाला जास्त माहिती होतं, त्याच्याबरोबर हेही सगळं आलं पाहिजे हे आम्हाला फार मला फार उशिरा कळलं.
बरोबर. खरंय.
तर केसांची निगा न राखण्याचं एक तर मला मी तुला म्हटलं तसं त्याच्यात एक तर माझा खूप वेळ मला घालवायचा नव्हता आणि दुसरी गोष्ट त्याच्याविषयी चांगली माहिती नव्हती.
बरोबर. खरं.
त्याच्यामुळे अनेक ठिकाणी पाणी कोरडं असतं, पाणी बदललं की केस खूप राट होतात, खराब होतात. त्याच्यात सातत्याने तू हेअर डाय करत असल्यामुळे त्याच्यात ऑलरेडी तू खूप केमिकल्स वापरतोस त्याच्यावर, मग तो कोरडा स्काल्प झाल्यामुळे डॅन्ड्रफचा त्रास होणं, हळूहळू केस गळणं, मग त्याची जी त्याचं जे टेक्स्चर आहे केसांचं, ते केसांचं टेक्स्चर बदलणं, म्हणजे जे तुझं शाळा कॉलेजमध्ये असताना जे नॅचरल टेक्स्चर असतं, सॉफ्ट असतात, ते हळूहळू तुझे राट व्हायला लागतात, कोरडे व्हायला लागतात आणि तुला कळतं की समथिंग is wrong.
बरोबर. तेही होतं. सॉफ्ट असतात केस तेव्हा.
आणि हे कळायला मला साधारणपणे गेल्या काही वर्षांपूर्वीच मला हा महिन्यांपूर्वी साक्षात्कार झाला.
आत्ता लागलं. <chuckles>
आणि मग त्याच्यातलं तुझं सगळ्यात पहिल्यांदा मी वापरलं असेल तर ते कोरफडीचं जेल वापरलं.
जेल वापरलं.
आता मला त्याच्यात सगळ्यात आवडलं काय तर जे कोरफड म्हणजे लहानपणी मला आठवतं की आमच्या घरी माझ्या आजोबांची बहिणी सगळ्या राहायच्या आणि त्याच्यातल्या एक एक जी बहीण होती ती आमच्याकडे वरती गच्चीमध्ये कोरफडीची कुंडीमध्ये लावली ती कोरफड आणि ती कोरफड कापून त्याच्यातलं गर ते असं केसांना लावत बसायची उन्हामध्ये तासन तास.
बरोबर. गर काढून.
पण ती कोरफडीची गरीचा एक वास असायचा आणि तो वास असल्यामुळे त्याच्या वाट्याला मी कधी गेलो नाही.
टिपिकल वास.
पण आता ह्याच्यात तो गर आल्यानंतर आणि त्याच रंगाचा गर आहे, त्यामुळे तो वापरायला लागल्यानंतर मला अक्षरशः पंधरा दिवसात मला लक्षात यायला लागलं की आपला गुणधर्म केसांचे बदलत आहेत.
खरंय. बरोबर.
जो एक राट राटपणा आला होता किंवा एक कोरडे झाले होते केस किंवा त्याला थोडेसे आपण म्हणू ना प्लास्टिकसारखे झाले होते, प्लास्टिक आर्टिफिशियल वाटायला लागले होते, कारण सतत कलर करून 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 तर त्याला एक सॉफ्टनेस आला.
अगदी. आर्टिफिशियल वाटायला लागतात थोडेसे.
आणि दुसरी गोष्ट, मी जेल बरीचशी वापरली शूटिंगला जाताना किंवा कुठे कार्यक्रमाला जाताना माझे केस वाढले की ते आपोआप कुरळे होतात आणि ते बसत नाहीत.
बरोबर.
आणि आता केस माझे वयोमानापरत्वे हळू इथे खड्डा पडायला लागला की तो जो फॉल यायचा तो फॉल आता जाणं, त्यामुळे ते उभे राहतात किंवा त्याला कितीही कंगवा लावलास तरी ते बसत नाहीत.
बरोबर.
मग जेल लावलं की जेलचा चपचपीतपणा कायम राहतो. तर हे मला वापरायला लागल्यानंतर लक्षात आलं की हे साधारणपणे पाचव्या दहाव्या मिनिटानंतर तू केसांना काही लावलेस हे तुला कळत नाही आणि सकाळी लावल्यानंतर दिवसभर माझे केस तसेच राहतात.
बरोबर.
त्याचबरोबर मी तुझा शॅम्पू पण वापरला केसांना आणि कंडिशनर आहे.
कंडिशनर जो आहे, ऑइल शॅम्पू आणि कंडिशनर असा आपला सेट आहे.
ऑइल शॅम्पू आणि कंडिशनर. आता ह्या केसांच्या निगा राखणाऱ्या या तुझ्या गोष्टींविषयी आधी मला अजून जास्त जाणून घ्यायचं आहे.
मुख्यतः आपल्याकडे पहिल्यापासून कायमच सांगितलं जायचं की ऑइल हे वापरा तुम्ही.
हम्म.
आपल्या सगळ्यांच्या घरांमधून साधं खोबरेल तेल असेल किंवा प्रत्येकाला सूट होणारं जे केसांसाठीचं तेल आहे हे वापरलं जायचं.
हम्म.
बरवाचं हे जे ऑइल आहे हे टॉप टू टो म्हणजे केसांपासून ते पायाच्या टाचेपर्यंत असं हे वापरलं जाणारं ऑइल आहे.
हम्म. हम्म.
तर ज्यांना केसांसाठी वापरायचं आहे त्यांना मुख्य म्हणजे मुळांपाशी जेव्हा हे तेल पोचतं तेव्हा तुम्ही सर्क्युलर असा जेव्हा मसाज करता, आपल्या आई असेल, आजी असेल, कोणी ना कोणीतरी आपल्याला पकडून घेऊन बसायचे, चला मी डोक्याला तेल लावून देते, हा जो एक भाग असायचा याच्यामध्ये त्या नेहमी लावताना आपण खाली बसलेलो असायचो आणि त्या डोक्यावरती अशा पद्धतीने आपल्याला मसाज करायच्या.
हम्म. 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 हम्म.
पूर्वी हे कोणी आपल्याला सांगत नव्हतं की याचा नेमका उपयोग काय असतो.
हम्म.
तर जेव्हा केसांच्या मुळांशी या बोटांच्या टिपनी दाब येतो तेव्हा केसांची मुळं उघडतात आणि ऑइल त्याच्यातून आत सरकतं.
हम्म. हम्म.
याचा अर्थ मुळांच्या इथे घट्टपणा येणं हे या ऑइलमुळे होतं.
हम्म.
दुसरा त्याचा भाग आहे तो म्हणजे आता ॲक्टर आहात तुम्ही, तुम्हाला मेकअप रिमूव्हल याच्यासाठीही हे ऑइल अतिशय उत्तम काम करतं.
अच्छा. हम्म.
आता केसांच्या बाबतच आपण बोलतो आहोत, तर एकदा ऑइलिंग झालं पण त्याच्यानंतर जे एक्सेस ऑइल आहे, मुळांना जेवढं हवं आहे तेवढं तर मुला मुळांनी घेतलेलं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जे आहे हे आपल्याला धुवून टाकावं लागतं.
हम्म. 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 हम्म.
तिथे उपयोगाला येतो तो हा बरवाचा शॅम्पू जो आहे, सल्फेट फ्री, पॅराबिन नाही, कुठल्याही प्रकारची हार्श केमिकल्स नाहीत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तुम्ही जे मगाशी म्हणजे तुझ्या बोलण्यामध्ये मगाशी जे आलं की माझ्या केसांना एक विचित्र असा राठपणा जाणवतो, तो जेव्हा आपण केमिकल डाईज वापरतो तेव्हा ते तुमच्या केसाची कॉन्स्टिट्यूशनच बदलून टाकतात पूर्ण, म्हणजे टेक्स्चर जे आहे हेच बदलून टाकलं जातं.
हम्म. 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 हम्म.
ऑइलिंगनी तुम्ही नरिशमेंट वाढवणार आहात. ऑइल झाल्यानंतर एक्स्ट्राचं ऑइल जे आहे हे काढून टाकायसाठी आपण शॅम्पू वापरतो आहोत.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये आवळ्याचा वापर केलेला आहे.
अच्छा.
सो आवळा जो आहे हा केसातलं तेलही काढायला मदत करणार आहे आणि तो डॅन्ड्रफवरती पण काम करणार आहे.
हम्म. हम्म. ओके.
म्हणजे पुन्हा दोन प्रकारे तुम्हाला मदत होतीये.
हम्म.
तिसरा प्रॉडक्ट जो आहे हा कंडिशनर.
हम्म. हम्म.
केस धुवून झाल्यानंतर केसातली जी इलास्टिसिटी आहे, लवचिकता जी केसांची आहे, ही टिकून राहण्यासाठी म्हणून कंडिशनरचा वापर केला जातो आणि याच्यामध्ये जास्वंदीचा एक्स्ट्रॅक्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
वर्षानुवर्ष आपल्याला माहिती आहे, पूर्वीच्या आज्या किंवा पणज्या हे केस काळे राहावेत म्हणून जास्वंदीची फुलं तेलात घालून उकळायच्या आणि ते तेल लावायच्या.
हम्म. हम्म.
तोच फक्त एक्स्ट्रॅक्ट आपण कंडिशनरला वापरला आहे, कारण कंडिशनर आपलं जास्वंद जे आहे हे केसातली इलास्टिसिटी मेंटेन ठेवायला मदत करतं.
हम्म. हम्म.
म्हणजे केस मधून तुटत नाही किंवा त्याला फाटे येणं जे म्हणलं जातं, स्प्लिट एंड्स जे होतात, हे याच्यामुळे होत नाही.
हम्म. बरोबर. हम्म. पण हे किती म्हणजे दिवसातनं किंवा आठवड्यातनं किती वापरायचं हे?
वेळ
कारण हे बघ, आता प्रत्येकाचं मी शूटिंग करतोय, कोणी ऑफिसला जात असेल, तर प्रत्येकाला असं तेलकट केस घेऊन जायला आवडत नाही.
बरोबर आहे. अजिबातच नाही. ज्याला वेळ आहे त्यांनी रोज रात्री तेल लावलं आणि केस धुतले तरी चालणार आहे.
हं. रोज शॅम्पू वापरून?
पण शॅम्पू रोज करणं हे रेकमेंडेड नसतं.
हां.
म्हणून आम्ही सांगताना असं सांगतो, एक दिवसाआड, दोन दिवसाआड, तुमच्या कामाच्या शेड्यूलनुसार अगदी नाही जमलं तर आठवड्यातून एकदा तरी किमान शनिवारी रात्री आपल्याला वेळ मिळू शकतो.
हं. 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 हं, हं.
मस्तपैकी केसाला तेल लावून घ्या, दुसऱ्या दिवशी शॅम्पू करा.
हं. म्हणजे दोन ते तीन वेळा आठवड्यातनं आपण हे करू शकतो आणि शॅम्पू सुद्धा दोनदा ते तीनदा आपण वापरू शकतो.
दोन ॲप्लिकेशन्स, येस, दोन ॲप्लिकेशन्स इझिली, दोन ॲप्लिकेशन्स हे अगदी इझिली आपल्याला करता येतात.
हं.
तीनही करू शकता, पण रोज शक्यतोवर नको असं म्हणलं जातं.
हं. पण ते ते जे तेल आहे, जसं तू आत्ता केसांचं म्हणलीस, तर तेच तेल तू तुझ्या, जसं आपण म्हणतो जॉइंट्स आहेत आपले, हाताचे जॉइंट्स आहेत, पायाचे जॉइंट्स आहेत, गुडघे आहेत किंवा अ, खांदे आहेत, तर त्याला सुद्धा तू मसाज म्हणून केल्यासारखं तू तेल वापरू शकतेस.
बिनधास्त, अगदी. आपल्याकडे अभ्यंग हे सांगितलं गेलेलं आहेच.
हं.
फक्त अभ्यंगाला दिवाळीशी जोडल्यामुळे आपण एरवीच्या वेळेला मसाज करायला कंटाळा करतो.
हं. तेल वापरत नाही. हं.
पण हे जे ऑइल आहे हे तुम्हाला वर्षभर तुम्ही बॉडी मसाजसाठी वापरू शकता.
हं. ओके.
आणि शेवटी केस हा तुमच्या बॉडीचाच एक भाग आहे, म्हणून त्याला आपण म्हणतो आहोत की केसांपासून ते टाचेपर्यंत तुम्हाला हे वापरता येणार आहे.
हं. हं, हं.
आता टाचेच्या भेगा आहेत, तर तुम्ही बादलीत पाय घालून बसला आहात गरम पाण्याच्या, पाय बाहेर काढून घेतल्यानंतर ती संपूर्ण टाचेची स्किन मऊ होण्यासाठी म्हणून काय वापरायचं असेल तर तिथे तुम्हाला या ऑइलचा वापर करता येणारच आहे.
हं. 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 हं, हं.
म्हणजे हे पूर्ण शरीराला उपयोग करणारं असं ऑइल आहे.
हं.
सो आपण बघितलं हेअर केअर किटमध्ये काय आहे, तर ऑइल आहे, शॅम्पू आहे, कंडिशनर आहे.
बरोबर.
हे झालं केस धुवून टाकण्यापर्यंतचं.
हं.
नंतरचं जे केसांना अजून एक एक्स्ट्रा कंडिशनिंग देणं आहे, याच्यामध्ये पुन्हा जसं मुळांशी काम करणं गरजेचं असतं, तेल एक प्रकारे काम करतं, तसंच जे आपलं ॲलोवेराचं जेल आहे ज्याच्यामध्ये सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत प्युअर ॲलोवेरा आपण वापरतो.
हं. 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 हं.
रस जो तू म्हणलास किंवा असा चिकट येणारा जो आहे, गर येतो तो, त्याला असणारा जो वास आहे हा बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण इथे आपण त्याचा वास पूर्ण घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. गर येतो त्याचा. हं. हं. हं.
तो वास तुम्हाला येणार नाही, पण त्याचे गुणधर्म मात्र तुम्हाला जसेच्या तसे सगळे मिळतील.
हं.
आणि
पण मला सांग की अ, म्हणजे सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह काय आहे केसांसाठी, ऑइल आहे का गर आहे?
कारण काय आहे याच्यासाठी आहे, नरिशमेंट जर हवी असेल तर ऑइल गरजेचं आहे.
हं. हं.
तेल एक्स्ट्रा झालं आहे ते काढून टाकण्यासाठी म्हणून तुम्हाला शॅम्पूची गरज पडणार आहे.
बरोबर.
इलास्टिसिटीसाठी तुम्हाला कंडिशनर लागेल.
बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही सगळं करून झालेलं आहे आणि आता मला माझ्या केसांचं टेक्स्चर टिकवायचं आहे, तिथे तुम्हाला जेलची गरज पडणार आहे.
हं. हं. ओके.
मुख्यतः असं आहे की जसं आपण जेवण जेवतो, पोळी, भाजी, भात, आमटी, कोशिंबीर हे सगळं त्या त्या प्रमाणात खायचं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे कोशिंबीर आपण पोळी इतकी खाऊ शकत नाही किंवा पोळी कोशिंबीर इतकी खाल्ली तर चालत नाही.
बरोबर. हं. हं, हं.
त्यामुळे कुठलेही प्रॉडक्ट जेव्हा तुम्ही वापरणार असता तेव्हा त्याचा योग्य प्रमाणात वापर जर केला तर तो तुम्हाला योग्य असे परिणाम देणार आहे.
हं. पण ते रोज वापरलं तर चालतं?
ॲलोवेराचं जेल बिनधास्त वापरू शकतो आपण.
पण सकाळी निघताना आणि रात्री झोपतानाही?
अगदी अगदी आरामात वापरता येऊ शकतं.
त्याचा साइड इफेक्ट काही केसांवरती होत नाही.
त्याचा साईड इफेक्ट काहीही येणार नाही केसांवरती. ते तुम्हाला नरिशमेंटच देणार आहे, टेक्स्चर सुधारण्यासाठी मदत करणार आहे.
हं. ओके.
स्कॅल्पलाही आपण वापरू शकतो.
हं.
आता पुरुष ॲक्टर्सच्या बाबतीत हा प्रश्न फारसा येत नाही, पण जिथे फिमेल ॲक्टर्स आहेत तिथे त्यांचे केस लांब असतात आणि स्ट्रेटनिंग करण्यासाठी म्हणून जेव्हा फ्लॅट आयर्न फिरवली जाते केसावरून तो हीट ट्रीटमेंट येते.
हं. हो. हं. हं. त्याने अजून जास्त वाट लागते.
त्याच्या आधी जर आपण ह्या जेलचा वापर केला तर ती हीट जी आहे ही ॲब्झॉर्ब करण्यासाठी एक लेअरमध्ये केसांना मिळतो, त्यामुळे केसांना कमी डॅमेज होण्याचे चान्सेस असतात.
हं. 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 ओह!
तिथे एक ॲलोवेराचा आपल्याला मदत होते.
हो. हं. आणि मगाचपासून मी ह्याचं नाव घेतलं नाही कारण मी नावांच्या बाबतीत फुली आहे. यशमला.
हा यशामला हे जे आहे, यश म्हणजे यष्टीमधू, म्हणजे ज्याला ज्येष्ठमध म्हणलं जातं आपल्याकडे, आणि आमला आवळा, दोन प्रकारच्या आवळ्यांचे एक्स्ट्रॅक्ट त्याच्यात आपण वापरतो.
हं. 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 आवळा. हं.
एक म्हणजे रेग्युलर आपण खातो तो आवळा आणि दुसरा भुई आवळा, जो आयुर्वेदाने आपल्याला सांगितलेला आहे की तो अतिशय गुणकारी असतो.
हं. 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 हं.
आणि यष्टीमधू म्हणजे ज्येष्ठमध जे आहे, आपल्याला फक्त ज्येष्ठमध हा खोकल्यासाठी वापरला जातो एवढंच माहिती आहे.
हं. हो. हो. हं.
आयुर्वेद जिथे आपण आपल्या मदतीला आहे असं म्हणतो तिथे आयुर्वेदाने ज्येष्ठमधाचा सांगितलेला जो उपयोग आहे तो असा आहे की तो हेअर थिनिंग कमी करतो.
हं. हं. अच्छा.
म्हणजे जिथे केस पातळ व्हायला लागतात, म्हणजे गळायला लागतात किंवा गळलेले जे केस आहेत त्याची जागा भरून काढण्यासाठी जेव्हा नवीन केस उगवणं गरजेचं आहे तिथे या तिन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन जे आहे हे आपल्याला मदत करतं.
हं. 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 हं, हं.
म्हणून तुला जे केसाचं टेक्स्चर थोडंसं बदललेलं जाणवत आहे,
त्याला हे आणि ते आणि ते असं सगळं कारणीभूत आहे.
त्यामुळे एकत्र जेव्हा आपण ह्या गोष्टी वापरतो आणि योग्य प्रमाणामध्ये, गोळी आपल्याला एकच घ्यायची आहे, आपल्याला दोन तीन असं काहीच करायचं नाहीये.
हं. हं. बरोबर. हं.
रोज नाश्त्यानंतर आपण फक्त एक गोळी याच्यासाठी घेतो आहोत.
हं.
आणि मला वाटतं गेल्या सहा महिन्यामध्ये तू याचा जो वापर करतो आहेस त्याचा इफेक्ट तुला तुझ्या केसांवर दिसायला ऑलरेडी सुरू झालेला असणार आहे.
हो.